मला कशा प्रकारची खिचडी खायला आवडते ते मी आज तुम्हाला सांगते. मला अशी ना लाल तिखटातली झणझणीत अशी खिचडी खायला आवडते आणि काही लोकांना मिरचीतली आवडते, काही लोकांना लाल तिखटातली आवडते. मला लाल तिखटातली पण आवडते आणि मिरचीतली पण आवडते, बट जास्त करून मला लाल तिखटातलीच खिचडी आवडते, जी की झणझणीत असते आणि दह्याबरोबर ते खूप छान कॉम्बिनेशन असतं. झणझणीत लाल तिखटातली खिचडी आणि थोडंसं गोड दही, एक नंबर कॉम्बिनेशन असतं. चला तर मग मी तुम्हाला सांगते की लाल तिखटातली खिचडी मी कशी बनवते. तर एक कढई घ्यायची, कढईमध्ये थोडंसं तूप टाकायचं चमचाभर. तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये शाबू टाकून घ्यायचे. शाबू छान मिक्स करायचे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे शेंगदाण्याचं कूट 5-6 चमचे. मला शेंगदाण्याचं कूट जास्त आवडतं त्यामुळे मी जास्त ॲड केले. तुम्हाला कमी आवडत असेल तर तुम्ही कमी ॲड केलं तरी चालेल. शेंगदाण्याचं कूट टाकून घेतल्यानंतर शाबू छान मिक्स करून घ्यायचा. शाबू छान मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. नंतर आणि शाबू छान मिक्स करून घ्यायचा. शाबू छान मिक्स झाला की त्याच्यामध्ये नंतर ॲड करायचं आहे आपल्याला लाल तिखट. जसं तुम्हाला तिखट आवडतं त्या पद्धतीनं तुम्ही लाल तिखट कमी जास्त करू शकता. मला झणझणीत आवडतं त्यामुळे मी जास्त टाकलेलं आहे. लाल तिखट ॲड केल्यानंतर पुन्हा खिचडी मिक्स करून घ्यायची. छान मिक्स झाली की त्याच्यामध्ये चवीपुरतं थोडीशी 1 टीस्पून असतो ना एवढीच साखर टाकायची आपल्याला त्याच्यामध्ये. आणि छान साखर पुन्हा खिचडीमध्ये मिक्स करून घ्यायची आणि नंतर ना एक खिचडीला 5 मिनटं वाफ येऊन द्यायची. प्लेट झाकायची खिचडीच्या भांड्यावरती आणि छान वाफ येऊन द्यायची. आणि छान वाफ आली की खिचडी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची. आणि अशी खिचडी ना लाल तिखटातली खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि लाल तिखटातली झणझणीत खिचडी आणि दही कॉम्बिनेशन A1 combination असतं. तुम्ही नक्की करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की खिचडी कशी बनली होती. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला कोणती व्हिडिओ पाहायला आवडतील ते मला कमेंट करून नक्की सांगा. मी त्या पद्धतीचे व्हिडिओ बनवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. Thank you so much. Welcome back to you.